आज कामोठे येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा साजरा होत आहे आणि या सोहळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर पारंपरिक वाद्याने स्वागत करण्यात येत आहे. पारंपरिक वाद्य जर पाहिलं तर लेझीम पथक, या लेझीम पथकामध्ये हे लेझीम पथक घेऊन आलेले आहे तरुणी. आपलं महासंघर्ष न्यूज मध्ये स्वागत आहे. काय नाव तुझं?
अ, माझं नाव अनुजा दिलीप कदम आणि मी हिरकणी लेझिम पथक प्रमुख आहे.
हे जे लेझीम पथक आपण घेऊन आलेला आहात, काय भावना आहेत, आज कसं वाटतंय?
अ, काल गुढीपाडवा झाला. आपल्या हिंदूंचा पहिला दिवस असतो, हि- हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असतो आणि आज अ, स्वामींचा प्रकट दिन आहे. तर अ, दरवर्षी आम्ही याच उत्साहाने आम्ही सर्व महिला आणि मुली दरवर्षी दरवर्षी याच उत्साहाने आम्ही महिला आणि मुली या अ, प्रकट दिनानिमित्त इथे येतो आणि लेझिम सादर करतो. यावर्षी त्याच उत्साहाने आलो आहोत आणि स्वा- सर्व स्वामींची कृपा आहे.
अतिशय सुंदर असं वातावरण या लेझीम पथकाने या स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळ्याच्या भव्य दिव्य रॅलीमध्ये केलेलं आहे. आपण पाहूयात, जर इथे जर पाहिलं तर अतिशय सुंदर असा हा खेळ इथे पाहायला मिळत आहे. स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळ्यानिमित्त जर पाहिलं आपण तर अतिशय लहान मुली वगैरे आहेत, लहान लहान मुली लेझीम पथकात सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अतिशय तालावरती सुंदर पद्धतीने हा खेळ चालू आहे इथे. आणि स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळ्याचं किंवा स्वामी समर्थांचं इथे स्वागत करताना हे लेझीम पथक आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.